सकल मराठा समाजाच्या मागणीनुसार राज्य सरकारने मराठा आरक्षणाच्या मसुद्याला राज्य मंत्रिमंडळ बैठकीत मंजुरी दिली. त्यानंतर विधानसभा आणि विधान परिषदेत देखील मराठा समाजाच्या आरक्षणाला एकमताने संमती मिळाली. त्यानुसार राज्यातील मराठा समाजाला सर्वत्र 10% आरक्षण देण्यात आलंय. या मसुद्यानुसार आता राज्यातील 84% मराठा समाजाला शिक्षण आणि नोकरीमध्ये आरक्षण मिळणार आहे. कालचा दिवस मराठा समाजासाठी अत्यंत महत्त्वाचा दिवस होता. या आरक्षणाच्या निर्णयात मराठा समाजाला नेमकं काय काय मिळालंय हेच जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी आकांक्षा आणि तुम्ही पाहताय InfoWari. महाराष्ट्र राज्याच्या एकूण लोकसंख्येचा विचार केला तर इथे मराठा समाजाची लोकसंख्या 28% एवढी आहे. या समाजाबाबत जेव्हा सर्वेक्षण करण्यात आलं तेव्हा त्यात मराठा समाजातील नागरिकांची आर्थिक स्थिती ढासळत असल्याचं निदर्शनास आलं. हा समाज मोठ्या प्रमाणात शेतीवर अवलंबून आहे. त्यामुळे शेतीतून मिळणारा परतावा कमी होणे, धारण जमिनीचे तुकडे होणे, शेतीशी संबंधित असलेली पारंपरिक प्रतिष्ठा गमावणे, युवकांच्या शैक्षणिक प्रशिक्षणाकडे लक्ष न देणे या सगळ्या बाबींमुळे हा समाज मागास राहिलाय. त्यात जर राज्यातील शेतकरी आत्महत्यांचा विचार केला तर आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांमधील 94% शेतकरी हे मराठा समाजाचेच आहेत. त्यात एकूण मराठा समाजांपैकी 21.22% मराठा समाज दारिद्र्य रेषेखाली आहे. याशिवाय सर्वेक्षणादरम्यान रोजगार, शिक्षण आणि सेवा क्षेत्रात मराठा समाजाचं प्रमाण अत्यंत कमी असल्याचं दिसून आलं. त्यामुळे गेल्या काही दिवसांपासून मराठा समाजाची आर्थिक स्थिती ढासळत असल्याचं दिसून येत आहे. एवढंच नाही तर निरक्षरता आणि उच्च शिक्षणाचा अभाव याच्यामुळे शिक्षणाच्या उच्च संधींमध्ये समाजाची अल्प टक्केवारी आहे. या सगळ्या मुद्द्यांचा विचार केला तर महाराष्ट्रातील मराठा समाज मागासलेला आहे हे सिद्ध होतंय. याच आधारावर राज्य सरकारने मराठा समाजाला राज्य सरकारच्या नोकऱ्या, शैक्षणिक कामांसाठी एकूण 10% आरक्षण जाहीर केलंय. हे आरक्षण राज्यातील सर्व खासगी शैक्षणिक संस्था, राज्याकडून अनुदान प्राप्त होणाऱ्या संस्थांमध्ये लागू होणार आहे. शिवाय हे आरक्षण राज्य सरकारी मंडळ, महामंडळ, संविधानिक संस्था, शासकीय कंपन्यांमध्ये देखील दिलं जाणार आहे. हे सगळं असलं तरी मराठा समाजाला कुठलंही राजकीय आरक्षण मिळणार नाहीये. शिवाय या समाजाला दिलेल्या आरक्षणाचा प्रत्येक 10 वर्षांनी आढावा घेण्यात येणार असल्याचं राज्य सरकारने सांगितलं. याशिवाय मनोज जरांगे ज्या सगळे सोयऱ्यांच्या मुद्द्यांवर वारंवार लक्ष केंद्रित करत होते त्या मुद्द्यांचा सरकारने कुठेही उल्लेख केला नाही. शिवाय हे 10% आरक्षण ओबीसी समाजाच्या कोट्यातून नाही तर स्वतंत्रपणे देण्यात आलंय. त्यामुळे manojjarangepatil यांनी शिंदे सरकारच्या या निर्णयावर नाराजी व्यक्त केली आहे. शिवाय हे राज्य सरकार विनाकारण नको ते मुद्दे समोर आणत आमची दिशाभूल करत आहे असं जरांगे पाटलांचं म्हणणं आहे.
त्यामुळे सगळे सोयऱ्यांना आरक्षण देण्याच्या निर्णयाची अंमलबजावणी करण्यात यावी आणि हे आरक्षण ओबीसी समाजातून असावं या मागणीसाठी आम्ही पुन्हा एकदा तीव्र आंदोलन करू असा जरांगे पाटलांनी इशारा दिलाय. शिवाय आरक्षणाचा निर्णय राज्य सरकार घेऊच शकत नाही, त्यामुळे हे सरकार मराठा समाजाची दिशाभूल करत आहे अशा विरोधकांकडून प्रतिक्रिया येत आहेत. या सगळ्यात राज्य सरकारने आगामी निवडणुका डोळ्यासमोर ठेवून मराठा समाजाच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम केलंय अशी प्रतिक्रिया राज ठाकरे यांनी दिली आहे. तर हे सरकार MarathaArakshan प्रकरणी वेळ मारून नेण्याचं काम करतंय अशी टीका काँग्रेसचे ज्येष्ठ नेते पृथ्वीराज चव्हाण यांनी केली आहे. त्यामुळे मराठा आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावण्यात सरकारला खरोखरच यश मिळतंय का, की आगामी लोकसभा निवडणुकींचा विचार करून सरकारने फक्त वेळ मारून नेण्याचं काम केलंय? हे आरक्षण खरोखरच सुप्रीम कोर्टात टिकणार आहे का? याबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.